yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पड रे पाण्या पड, उजनीत येऊ लागला मोठा पाण्याचा फ्लो.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोकण, पश्चिम Maharashtra, पुणे, मुंबई, विदर्भासह सर्वच ठिकाणी मुसळधार पाऊस असताना Solapur जिल्हा मात्र मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. जूनमध्ये तो दमदार बरसला. यामुळे खरीपाच्या सुमारे 125% पेरण्या झाल्या आहेत. आता जलसाठे भरण्यासाठी मोठ्या पावसाची आवश्यकता आहे. भीमा खोऱ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात प्रथमच तब्बल 12,524 क्युसेक एवढ्या वेगानं पाणी येऊ लागलंय. त्यामुळे -33% एवढी पाणी पातळी असलेल्या उजनी धरणातील पाणी झपाट्यानं वाढू लागलंय. 15 ते 20 दिवस मुसळधार पाऊस झाला तरच धरण बऱ्यापैकी, नाहीतर उजनीची चिंता कायमच राहील. यामुळेच एकीकडे पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी लाखो भाविक झाले असताना Solapur जिल्हा मात्र पावसासाठी पांडुरंगाला साकडं घालणार आहे. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात काल सायंकाळी पार पडलेल्या संस्कृती घुले हिच्या अभंग गायनानं श्रोते मंत्रमुग्ध. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल पंढरीत येऊन आषाढी नियोजनाबाबत केली पाहणी आणि बुलेटवरून केली सफारी. आज सायंकाळी सर्व संतांचे पालखी सोहळे पंढरीजवळील वाखरीमध्ये असणार मुक्कामी. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि सोपान काकांच्या पालखीचं बाजीराव विहिरीजवळ होणार रिंगण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सोशल मीडियाच्या एक्स प्लॅटफॉर्मवर जगात झाले सर्वाधिक असे 10 कोटी फॉलोअर्स. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी अंबरदिवा लावलेली ऑडी कार पोलिसांनी घेतली ताब्यात.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
विशाळगडावरील अतिक्रमणाचा वाद टोकाला, स्थानिकांवर दगडफेक, 2 हॉटेल पेटवली. पंढरीच्या वारीत देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जोरदार मार्केटिंग करणार, सर्वत्र लावण्यात आले डिजिटल फलक. जुलै महिना अखेर मनोज जरांगे पाटील यांची सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणार सभा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना शासनाकडून GR निघाला, 60 वर्षाहून अधिक असलेल्या नागरिकांना घेता येणार लाभ. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात आज कैलासवासी सिद्धा पाटील स्मृती समितीतर्फे स्वरधारा हा गंधर्वकालीन नाट्यगीतांचा होणार कार्यक्रम. चार पुतळ्यापासून सिंहगड पब्लिक स्कूलच्या वतीनं काढण्यात आलेल्या वारकरी दिंडीकडे सोलापूरकरांचं वेधलं लक्ष. लक्ष्मण हाके यांचं वादग्रस्त विधान म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच ओबीसी आणि मराठा वाद जन्माला आला. हवामान खात्यानं सोलापूरसाठी दर्शवला आज अलर्ट, पावसाची उत्सुकता कायम. महेश कोठे म्हणाले, मी शहर उत्तर विधानसभेसाठी इच्छुक, मात्र शहर मध्यमध्ये देवेंद्र कोठे यांच्या विरोधात निवडणूक लढवणार नाही.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
अजित पवार यांना शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी क्लीन चिट दिल्याच्या निर्णयाविरोधात 7 कारखान्यांची मुंबई उच्च न्यायालयात घेतली. छगन भुजबळ अचानक शरद पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओक इथं दाखल, राजकीय वर्तुळात खळबळ. विशाळगड वादाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मध्यरात्री 1 वाजता कोल्हापुरात कायदा सुव्यवस्थेसाठी घेतली माहिती. पूजा खेडकर कुटुंबियांचे पंकजा मुंडेंशी राजकीय संबंध, मुंडे प्रतिष्ठानला 12 लाखांची देणगी, मोहोटा देवीला चांदीचा मुकुट. आता गड किल्ल्यांवर मद्यप्राशन करताना सापडला तर खबरदार, कठोर कारवाई होणार. राज्य सरकार कायद्यात बदल करण्याच्या तयारीत.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
जोरदार पावसामुळे खेडनजीक दरड कोसळल्यानं कोकण रेल्वेला मोठा फटका. 13 तासांपासून गाड्या रखडल्या. जगातलं सर्वात महागडं लग्न. अनंत अंबानीच्या लग्नाच्या राजेशाही थाट. फक्त लग्नाचा खर्च 5,000 कोटींवर. जोकोविचचं स्वप्न पुन्हा भंगलं. युवा कार्लोस अल्कराजनं विम्बल्डन ट्रॉफीवर पुन्हा नाव कोरलं. मराठा आरक्षण मिळू नये म्हणून फडणवीसांना दबाव. अजित पवारांच्या दोन मंत्र्यांचं षडयंत्र, मनोज जरांगेंचा आरोप. सांगलीतील विवाहित महिलेचा आर्थिक देवाणघेवाणीतून खून. विहिरीत मृतदेह आढळला, एकाला अटक.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.